तुमची नखं वाढतच नाहीत का? ते लगेचच तुटतात का? मग नखं तुटू नयेत आणि त्यांची वाढ लवकरात लवकर व्हावी यासाठी काही Tips Follow करणं गरजेचं आहे. त्यामुळे या टिप्स नेमक्या कोणत्या लगेचच जाणून घेऊया. नंबर 1, नेल पॉलिश काढण्यासाठी ॲसिटोन वापरू नका. येस, आपल्यापैकी बरेच जण काय करतात, नेल पॉलिश काढण्यासाठी ॲसिटोन असलेलं रिमूव्हर वापरतात. पण तुम्हाला माहिती आहे का की तुमची नखं लवकर तुटण्याचं आणि पुन्हा न वाढण्यामागे तुमचं ॲसिटोन रिमूव्हर हे एक कारण असू शकतं. त्यामुळे ॲसिटोनच्या सततच्या वापरामुळे नखं कमकुवत होतात आणि खराब होऊन जातात. त्यामुळे ॲसिटोन असलेलं नेल पेंट रिमूव्हर वापरणं बंद करा. नंबर 2, क्युटिकल ऑइल वापरायला सुरुवात करा. ज्याप्रमाणे तुमच्या केसांना आणि त्वचेला पोषणासाठी ऑइलची गरज असते, त्याचप्रमाणे तुमच्या नखांनाही काळजीची गरज असते आणि त्यासाठी क्युटिकल ऑइल वापरणं हा एक उत्तम पर्याय ठरतो. क्युटिकल ऑइलमुळे तुमची जी नखं आहेत ती हेल्दी तर होतातच, पण त्याचसोबत नखं वाढण्यामध्ये सुद्धा क्युटिकल ऑइल खूप चांगल्या पद्धतीने मदत करतं. तुम्ही क्युटिकल ऑइल वापरायला सुरुवात करा, तुम्हाला लगेचच तुमच्या नखांमधला फरक दिसून येईल. तुमची नखं हेल्दी होतील, ती लवकर तुटणार नाहीत आणि त्यांची वाढ सुद्धा झटपट होईल. मी पर्सनली वादी हर्बल्सचं नेल क्युटिकल ऑइल वापरते, तुम्ही सुद्धा ते नक्कीच वापरू शकता. नंबर 3, सतत नेल पॉलिश वापरणं, जेल नेल पॉलिश वापरणं किंवा सतत नेल एक्सटेन्शन्स करून घेणं. येस, आपण जेव्हा नेल एक्सटेन्शन्स करून घेतो, म्हणजे जी खोटी नखं लावून घेतात ना, त्याला नेल एक्सटेन्शन्स असं म्हणतात, ते करतो. किंवा मग सतत जर आपण नेल पॉलिश लावत असू किंवा जेल नेल पॉलिशचा वापर सतत करत असू तर याचा सुद्धा नखांच्या वाढीवरती परिणाम होतो, कारण शेवटी नेल पेंट म्हणजे केमिकल झालं, बरोबर. नेल एक्सटेन्शन सुद्धा जेव्हा आपण वापरतो तेव्हा नखांच्या आजूबाजूची जी स्किन असते तिला श्वास घेण्यामध्ये प्रॉब्लेम होतो, ज्यामुळे नखांच्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळे सतत एक्सटेन्शन्स लावणं किंवा नेल पॉलिश लावणं टाळा, कारण यामुळे नखांवरती खूप जास्त परिणाम होऊ शकतो. शरीरात जर पोषक तत्वांची कमतरता असेल तरी सुद्धा त्याचा परिणाम नखांच्या वाढीवरती होतो. त्यामुळे जर तुमच्या शरीरामध्ये पुरेसे विटॅमिन्स किंवा मिनरल्स नसतील तर याचा परिणाम तुमच्या नखांवरती नक्कीच होऊ शकतो. बायोटीन हा एक प्रकारचा विटॅमिन आहे ज्याला आपण B12 असं म्हणतो. हे जे विटॅमिन आहे ना ते नखांच्या वाढीसाठी उत्तम असतं. तर तुम्ही विटॅमिन B12चे कॅप्सूल्स नक्कीच घेऊ शकता, पण कोणताही कॅप्सूल घेण्यापूर्वी डॉक्टरांना कन्सल्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्वात पहिले तुम्ही डॉक्टरांकडे व्हिजिट करा, त्यांना विचारा की B12चे कॅप्सूल्स तुम्ही घेऊ शकता का, आणि त्यानुसार त्यांच्याकडून डोसेज लिहून घेऊन तुम्ही नियमितपणे B12 capsule खायला सुद्धा सुरुवात करू शकता. नंबर 5, हलक्या क्वालिटीचं नेल फायलर वापरू नका. येस, तुम्ही जर अगदी हलक्या क्वालिटीचा नेल फायलर वापरत असाल तर ते वापरणं आत्ताच बंद करा, कारण की हे तुमच्या नखांवरती खूप जास्त कठोर होऊ शकतं, ज्यामुळे तुमचे जे नखं आहेत त्यांना डॅमेज होऊ शकतो. सो तुम्ही काय करा, एकदम चांगल्या क्वालिटीचं जे नेल फायलर आहे तेच तुम्ही वापरा. प्लॅस्टिकचं नेल फायलर वापरणं शक्यतो टाळा.
नखांना शेप देण्यासाठी एकदम चांगल्या क्वालिटीचं नेल फायलर वापरायला सुरुवात करा. अशा पद्धतीने नखांची वाढ जर होत नसेल तर नेमकं काय करावं, कोणत्या Tips Follow कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.